अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे. प्रत्येक वर्षी आपण मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीचं व्रत करतो, महालक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या असंख्य सेवा करतो. याच मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचं जे उद्यापन आहे हे मार्गशीर्षातील शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी केलं जातं. आज आपल्यापैकी सगळ्याच महिलांच्या, सगळ्याच आपल्या ताईंच्या घरी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन असेल. खरं तर उद्यापन कसं करायचं, काय द्यायचं हे सगळं मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापन करत असताना एक सर्वात प्रभावी किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही एक सवासणीला किंवा जर तुम्ही एक स्त्रीला ही एक वस्तू जर दिली तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभेल. लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि आज जर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न झाली, आज जर माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला तर अखंड स्वरूपाने तुमच्या घरामध्ये प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. दिवस पालटतील, नशीब बदलतील, घरातील दरिद्रता आणि गरिबी घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये <clears throat> श्रीमंती यायला सुरुवात होईल. बघा, आपण महालक्ष्मी व्रत कशासाठी करतो तर घरामध्ये आयु आरोग्य हे संपन्न व्हावं, घरामध्ये ऐश्वर यावं, घरामध्ये सुख यावं, घरामध्ये पैसा यावा, घरात बरकत यावी, पती मुलांच्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, नशिबाने प्रत्येक क्षेत्रात आपली मदत करावी म्हणून आपण हे व्रत धरत असतो. आणि या व्रताच्याच उद्यापनाला, हे व्रत आहे, या व्रताच्या उद्यापनाला आपण आपल्या घरामध्ये सात स्त्रियांना, अकरा स्त्रियांना, आता प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीनुसार जेवढ्या स्त्रियांना, जेवढ्या सवासणींना बोलवू इच्छितो तेवढ्या सवासणींना आपण आपल्या घरामध्ये बोलवतो आणि तेवढ्या सवासणींना आपण वाण स्वरूप काहीतरी देऊन त्यांचे आशीर्वाद मिळवतो. कारण असं म्हटलं जातं की याच सवासिनींमध्ये माता लक्ष्मीचे एक रूप दडलेलं असतं. याच सवासणींच्या आशीर्वादाने लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आता बघा, आपण दुपारी संध्याकाळी ज्या वेळात उद्यापन करणार आहोत तर उद्यापन करत असताना घराच्या आजूबाजूला शेजारी पाजारी मैत्रिणी ज्या कुठल्या असेल उद्यापनासाठी तुम्हाला बो-, तुम्ही बोलवलेले आहेत त्यांना बोलवायचंच आहे. वाण स्वरूपात तुम्हाला एखादी वस्तू छानपैकी आपण जी काही आणलेली असेल आपल्या यथाशक्तीनुसार ती वस्तू त्यांना द्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, छान ओटी भरायची आहे, हे सगळं तर करायचंच आहे. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला एका लहान मुलीची ओटी भरायची आहे, छोटी मुलगी. बघा <clears throat> एक वर्षापासनं म्हणजे एक वयाच्या एक वर्षापासनं ते आठ वर्षांच्या आतमध्ये, एक वर्षापासनं ते वयाच्या आठ वर्षांच्या आतमध्ये या मधल्या काळामध्ये, या मधल्या वेळामध्ये म्हणजे ही जी म-, हा जो मधला काळ आहे या वयापर्यंत असणारी जी मुलगी असते ही साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. आपण नवरात्र, नवरात्र जे असते तर नवरात्रीमध्ये देखील आपण याच एक दोन तीन चार अशाच ल-, देवीच्या म्हणजे स्वरूप, देवीचे स्वरूप समजून आपण याच वयोगटातील मुलांची, मुलींची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने आजच्या दिवशी देखील तुम्हाला या महालक्ष्मीच्या उद्यापनाला आपल्याला एक ते आठ या मधल्या वयोगटातील कुठल्याही एका मुलीला आपल्या घरी बोलवायचं आहे. आता घरातच असणारी ताई मुलगी असेल तर चालेल का? तर नाही. आपल्या आजूबाजूची, शेजारची, घ-, आपल्या घरातली सोडून कुठलीही एक मुलगी आपल्याला आपल्या घरात बोलवायची आहे. ठीक आहे. ही मुलगी घरात बोलवल्यानंतर सगळ्यात पहिले तिचे पाय जे आहेत हे ताम्हणात ठेवून स्वच्छ पाय धुवायचे आहेत. तिचे पाय धुवून झाले की त्याच्यानंतर पायांना तुम्हाला हळदी कुंकवाचं छान स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्या मुलीला तुम्हाला औक्षण करायचं आहे. जसं आपण औक्षण करतो तसं लक्षात ठेवा, अगोदर मुलीलाच पूजा, मुलीचीच पूजा करा आणि त्याच्यानंतर बाकीच्या सवासणींच्या ओट्या भरा किंवा बाकीच्या सवासणींचं पूजन करा. ठीक आहे. आता औक्षण करायचं, छान तिला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा घालायच्या, त्यानंतर फुलं अर्पण करायची तिच्या डोक्यावर. जसं आपण लक्ष्मीचं पूजन करतो तसंच लक्ष्मी स्वरूप समजून तिचं पूजन करायचं आहे. यानंतर आपल्याला एक खण घ्यायचा आहे. खण म्हणजे तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेऊ शकतात. ठीक आहे, ब्लाऊज पीस घ्या, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही साडी घेतली तरीही चालेल. तुम्हाला एक खण किंवा एखादी साडी घ्यायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला एक फळ ठेवायचं आहे, आवर्जून एक श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचं आहे, हळदी कुंकू ठेवायचं आहे, थोडा अक्षदा घालायच्या आहेत. त्यानंतर जसं आपण देवीची ओटी भरतो त्याच पद्धतीने तुम्हाला त्या मुलीची ओटी भरायची आहे. बघा, त्या मुलीची ओटी भरायची आहे, कारण साक्षात ही लक्ष्मीचं स्वरूप असणार आहे, साक्षात या मुलीमध्ये लक्ष्मीचा वास असणार आहे. आणि आजच्या दिवशी लक्ष्मीची ओटी भरून लक्ष्मीचं म्हणजे लक्ष्मीला वाण देऊन त्यानंतर आपण हा जो घट आहे हा उचलत असतो की किंवा आपलं जे उद्यापन आहे उद्यापन आपण समाप्त करत असतो.
या पद्धतीने त्या मुलीला मुलीची ओटी भरून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला गोडाधोडाचं काहीतरी आपल्या घरामध्ये जे काही म्हणजे तुम्ही बनवलं असेल किंवा नसेल बनवलं तर तुम्हाला बनवायचं आहे आणि काहीतरी गोड जे असेल तर ते तुम्हाला त्या छोट्या बालिकेला, छोट्या मुलीला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तिने खाल्ल्यानंतर तुम्हाला आवर्जून तिच्या चरणांवर आपले डोके ठेवायचे आहे. आपले डोके तिच्या चरणांवर ठेवायचे आहे आणि तिचे आशीर्वाद मागायचे आहेत. जर आज तिने तुमच्या डोक्यावरती, तिने तुमच्या पाठीवरती हात ठेवला तर समजून जा साक्षात रूपी महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे आणि आता आयुष्यामध्ये अशक्य असं काहीही नाही आहे. आता म्हणजे तुमची जर इच्छा असेल की ताई आम्ही दोन मुलींना पूजू का, तीन मुलींना पूजू का, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही एक एक मुलीला, दोन मुलींना, पाच मुलींना, सात मुलींना, जेवढ्या आजूबाजूला असेल तेवढ्या लहान मुलींनाही तुम्ही पूजू शकता. पण तुम्हाला एक तरी मुलीला, एक तरी छोट्या बालकीला जे आहे ते पूजायचंच आहे. तिला तुम्हाला वाण स्वरूप साडी किंवा खण म्हणजे ब्लाऊज पीस द्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त काही नका देऊ, पण यामधलं काहीतरी द्या, कारण आज लक्ष्मीची आपण ओटी भरत आहोत आणि त्यानंतर या व्रताचं उद्यापन करत आहोत. खूप साधा सोपा उपाय किंवा साधी गोष्ट सांगितलेली आहे जी प्रत्येक वर्षी मी स्वतः करते. तुम्ही देखील या वर्षापासून आवर्जून करा आणि महालक्ष्मीचे आशीर्वाद भरभरून प्राप्त करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.